अँझायटी म्हणजे चिंता किंवा काळजी आणि त्याच्यामुळे माणसाला येणारी अस्वस्थता. ही अँझायटी जी असते ना, ही नव्याण्णव टक्के परिस्थितीमध्ये माणसाच्या प्रकृतीची आणि माणसाच्या आयुष्याची वेगवेगळ्या पद्धतीत उत्तम वाट लावते. आणि त्याच्यामुळे ही अँझायटी म्हणजे ही चिंता आणि काळजी आणि त्याच्यामुळे येणारी अस्वस्थता ही वेळेवर तिचं व्यवस्थापन करणं म्हणजे ती हँडल करणं हे प्रत्येक व्यक्तीला खूप गरजेचं असतं. आणि अनेकदा आपण नेमकं तेच करत नाही. आणि त्याच्यामुळे जर आयुष्यात खऱ्या अर्थाने यशस्वी व्हायचं असेल तर अँझायटी मॅनेजमेंट म्हणजेच चिंता व्यवस्थापन हे प्रत्येकाला आलंच पाहिजे. आणि ते कसं तुम्हाला येऊ शकेल याच्याकरता आम्ही बसलेलो आहोत. तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला ते येतं तर फार छान, पण मग फक्त एवढंच बघा की काळजीमुळे कधी तुमची झोप उडत तर नाही ना, आणि उडत असेल तर मात्र ताबडतोब आमच्याशी संपर्क, कारण त्या काळजीकडे कसं बघायचं हे आम्ही शिकवू. आम्ही तुमच्या अंगवळणी एक साधं प्रिन्सिपल पाडून देऊ आणि ते म्हणजे काळजी घेतली की करावी लागत नाही. तेव्हा असं काही हवं असेल तर नक्कीच खाली दिलेल्या नंबर्सवर ताबडतोब संपर्क करा. ओके, धन्यवाद.